Very excited, nervous. प्रत्येक नवरा जसा नर्वस असेल I think आणि एक्सायटेड असेल तसाच मी पण आहे. चांगली कामं करणं हाच खरा दागिना आहे. कदाचित ती रडेल वगैरे पण because प्रत्येक आईसारखी माझी आई तर अजून ड्रामॅटिक आहे, अजून इमोशनल आहे. So it's very sweet feeling. Yes. सोन्याचा कप चांदीची बशी, सोन्याचा कप चांदीची बशी, राजवीरची मयुरी चांगली.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी आली आहे अबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुमचा आवडता हिरो म्हणजेच राजवीर म्हणजेच अजिंक्य. अजिंक्य, खूप छान दिसतोस पुन्हा एकदा, पण किती एक्सायटेड आहेस लग्न मालिकेत आणि चौथं आहे I guess.
<laughs> चौथा आहे ऑन स्क्रीन हे मेन्शन करा. इनफॅक्ट योगायोग हा आहे की ह्याच वास्तूमध्ये मी सेकंड टाइम करतोय लग्न. तर व्हेरी एक्सायटेड, नर्वस. प्रत्येक नवरा जसा नर्वस असेल I think आणि एक्सायटेड असेल तसाच मी पण आहे. ह्या मालिकेमध्ये ह्या टप्प्यापर्यंत पोचेपर्यंत आमचे खूप सारी वळणं आली आहेत. होता होता कन्फेशन राहून गेलेल्या गोष्टी आहेत अबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेत. सो जितकं अबोल आमचं प्रेम होतं तितकंच अजब पण होतं, कारण त्याच्यामध्ये अचानक भाऊसाहेबचा अँगल पण राहिला आहे, जे अजून बऱ्याचशा जणांना माहिती नाहीये फॅमिलीमध्ये ऑन स्क्रीन की मयुरीच भाऊसाहेब आहे आणि राजवीरला ही गोष्ट माहिती आहे. सो आता तो कसा कसा वाचवत ती गोष्ट पुढे नेतोय, घरामध्ये ती आल्यावर परत तिचं कर्तव्य म्हणून ती जेव्हा बॉडीगार्ड बनून जाणार आहे तेव्हा काय काय मजा घडेल आणि त्याच्यामध्ये राजवीरवर काय काय संकटं येतील आणि त्याच्या आईबद्दलचं त्याला अजून काय काय डिटेल्स कळतात, कारण ती सावत्र आई असते ज्याच्यावर त्याची अगदी निस्सीम भक्ती आहे. आता तिचे काय काय सत्य जे मयुरीला माहिती झाले आहेत, आता मग भाऊसाहेब बनून ती ते सत्य कसे उघडकीस आणते, अशा काही टाईपचे प्लॉट I think पुढे पाहायला मिळतील असं वाटतं.
अगदीच, पण सराफांचा मुलगा त्यामुळे बरेचसे दागिने सुद्धा पाहायला मिळत आहेत. तर युजली मुली कसं सांगतात की हे हे, तसं तू आता सांग तुझ्या लुकबद्दल प्रेक्षकांना काय काय आहे.
बर, मला हा कडा खूप चांगला वाटलाय. हा असा खरा कधी येणार असं मला माझी कॉस्ट्युम डिझायनर म्हणत होती. <laughs> सो प्रेक्षकांचं प्रेम राहील तर तो येईलही, पण that's not the M. चांगली कामं करणं हाच खरा दागिना आहे. सो या मला असं काही विशेष सांगता नाही येते, पण शेल्याची आठवण मला खूप वर्षांनी झाली, कारण माझ्या पहिल्या मालिकेमध्ये मी शेला घालून कमरेवर हात देऊन उभं राहण्याची मला संधी मिळालेली. सो त्यानंतर मी जवळजवळ त्यानंतर आत्ताच शेला तसा मी अनुभवतोय की काय असं मला वाटतंय. सो या एक आपला एक इंडियन अटायर ह्याची जी एक ब्युटी आहे, ह्याचं जे एक सौंदर्य आहे, त्याला I think काही तोडच नाही कुठल्याच वेस्टर्न आउटफिट मध्ये. सो त्याची एक वेगळी मजा आहे मला असं वाटतं.
अगदीच, पण इतका छान रेडी झालायस, तू तुझ्या आईला वगैरे फोटो काढून पाठवलाय का किंवा पाठवणार आहेस?
मला काढायचे आहेत, because प्रत्येक आई वडिलांची ही इच्छा तर असते, अरे लग्नाचा लुक आम्हाला बघायचा आहे. सो मला करायचा आहे actually video call, may be आता हा सीन कम्प्लीट झाला, घाई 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 सगळी जी सुरू आहे, पण मला करायचं आहे आणि I am sure कदाचित ती रडेल वगैरे पण, because प्रत्येक आईसारखी माझी आई तर अजून ड्रामॅटिक आहे, अजून इमोशनल आहे. So it's very sweet feeling, yes.
अगदीच अजिंक्य, पण ऑन स्क्रीन तुझं हे चौथं लग्न आहे आणि आता तू आईचा विषय काढला, सो आईचं काही असतं का याबद्दल, घरून काय असतं साधारणतः?
ॲक्च्युली घरचे माझे म्हणजे अगदी छोट्या शहरामध्ये मी लहानाचा मोठा झालोय, तेही लहानाचे मोठे तिथेच झालेत, पण त्यांची थिंकिंग वगैरे इतकी म्हणजे लिबरेटेड आहे असं मी म्हणेन आणि इतके एका अर्थी फॉरवर्ड माइंडसेटचे ते आहेत या कारणासाठी की त्यांनी आम्हाला कायम मोकळीक दिली, माझ्या बहिणीला असो, मला असो, मग ते करिअर निवडण्याच्या बाबतीत असो किंवा तुमची पर्सनल लाईफ निवडण्याच्या बाबतीत असो. सो ह्या दोनच गोष्टींमध्ये खरं तर खूप कॉन्फ्लिक्ट होतात मुलांमध्ये आणि आईवडिलांमध्ये. पण त्या बाबतीत त्यांचं असं होतं की तुम्हाला रोज उठून कामाला जावं वाटेल आनंदाने, तासन तास ते काम करावं वाटेल आनंदाने, स्वेच्छेने, असंच काम निवडा, तरच ते करण्यात काही अर्थ आहे, because it's one life. हे त्यांचे कायम विधान असायचे मम्मी पप्पाचे, ते आत्ताही आहेत. आणि लाईफ पार्टनरच्याही बाबतीत त्यांचं असंच आहे की जस्ट because वय झालं, जस्ट because तुम्हाला आता सोसायटी काही प्रेशर करते किंवा आता तुम्ही ते तशी काही निवड करायला हवी because हेच एक नॉर्म आहे की ते करायलाच लागतं, ह्या विचाराने करू नका, because तुम्ही तुमचं लाईफ तर काय वाईट करालच, त्या व्यक्तीचंही लाईफ तुम्ही कदाचित जेपटाईज करू शकता, वाईट करू शकता असं. सो म्हणून तुम्हाला आवडणारी, तुमचं ज्या व्यक्तीवर प्रेम आहे अशी व्यक्ती निवडा, हे इतकं स्पष्ट त्यांचं आता तरी बोलणं असतं. सो बहिणीच्याही बाबतीत तसं झालं, तिचंही लव्ह मॅरेज आहे, she is very happy now. So in case त्या अँगलने तुम्ही कळत न कळत जात असाल तर हा, घरच्यांचं असं आहे की वयाची मर्यादा नाहीये, कशाचे कशाचे कुठला रूल नाहीये, you decide आणि ते निभवण्याची तयारी ठेवा एकदा तो निर्णय घेतला, असं बोलणं आहे सर.
अगदीच. आणि तुला हवा तसा जोडीदार तुला मिळो. पण अजिंक्य, तुझ्या लुकबद्दलची एक गोष्ट मला वेगळी वाटते, ती म्हणजे पिंक कलर. युजली मुलींना तेच दिलं जातं किंवा ते समजलंच जातं, पण अबोल प्रीतीचे, त्यामुळे ती प्रीत असल्यामुळे पण कदाचित असावं.
असं म्हणतात.
पण तुला या कलरबद्दल काय वाटतं?
मला असं वाटतं की आपण आता काय किती किती विभाजन करणार सगळ्यांमध्ये, की रंगांमध्ये विभाजन, हा मुलांचा हा मुलींचा, दिसण्यामध्ये, काही कपड्यांमध्ये, खाण्यापिण्यामध्ये, सुगंधांमध्ये, परफ्युम्स पण म्हणतात हा वास मुलांना आवडतो, हा वास मुलींना. मला असं वाटतं विभाजन ऑलरेडी आपण खूप केली आहेत. प्लस माझ्या टीमच्या मते हा कलर माझ्या डस्की स्किन टोनवर तो खुलून दिसेल, प्लस तिचे कपडे कदाचित त्या रंगाचे ठरलेले त्यानुसार. आणि याच्या आधीच्या प्रोजेक्ट्समध्ये पण मी पिंक कलर खूप चांगल्या प्रकारे फ्लॉन्ट केला आहे. सो माझा पर्सनली आवडता कलर खरोखर निळा आहे, पण I am loving it.
आणि हा एक वेगळा ट्रेंड सेट होऊ शकतो. पण अजिंक्य, मयुरीचा लुक कसा आहे तू पाहिलंयस का?
अजून नाही, अजून तरी नाही, अजून तरी नाही.
राजवीरने पाहिलंय का?
राजवीरनेही नाही, अजिंक्यनेही नाही अजून पाहिलंय. तो आता मे बी माझी पण आतुरतेने मी वाट बघतोय ती कशी दिसते आज.
अगदीच. पण आता शेवटचा प्रश्न, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल आणि निर्विघ्नपणे पार पडणार आहे लग्न की काहीतरी येणार आहे ट्विस्ट?
होपफुली निर्विघ्नपणेच पार पडेल लग्न तुमच्या शुभेच्छांनी. प्रेक्षकांना मी हेच सांगेन की खूप मजेशीर आणि खूप भावनिक अशी दोन्हीची सांगड घालून ही कॉन्सेप्ट तुमच्यापर्यंत सोनी मराठीने आणि आमच्या प्रोडक्शन ने, अजय मयेकर प्रोडक्शन्सने तुमच्यापर्यंत हा प्रोजेक्ट आणण्याचा धाडस केलंय आणि जे आम्ही अगदी डे 1 पासून ते निभावतोय. 300 पेक्षा जास्त एपिसोड झालेत, सो कुठेतरी त्याची एक पोचपावती पण मिळते प्रेक्षकांकडून. या पुढचे एपिसोड्स पण खूप इंटरेस्टिंग असणार आहेत, कारण आता ती ऍक्च्युली घरात येते सून म्हणून आणि मग ती भाऊसाहेब म्हणून किंवा बॉडीगार्ड म्हणून, जी ऍक्च्युली तिचा शरीरयष्टी बॉडीगार्डची नाही, पण मग ती कशी कन्व्हिन्सिंगली काय काय गोष्टी करते, खरोखर मला काही सिच्युएशन मधून वाचवते का, किंवा तिचं सत्य कसं पुढेपर्यंत येतं, अजून काय काय गोष्टी उलगडल्या जातात, अजून कोण टीम आमच्यामध्ये ऍड होते का, हे पाहताना तुम्हाला खूप मजा येईल. स्पेशली हा लग्नाचा सगळा चंक पाहताना मजा येईल. सो पाहत राहा अबोल प्रीतीची अजब कहाणी सोनी मराठी.
एक लास्ट प्रश्न, लग्न असं काही उखाणा वगैरे रेडी केलंयस का मयुरीसाठी?
अरे बाप, ह्याचा तर मी विचारही नाही केला.
आता तोच उखाणा तू घेणार आहेस.
कोणता? नाही नाही, मी कोणता घेतला होता I don't remember, पण एक लहानपणी खूप ऐकलेला उखाणा हा की सोन्याचा कप चांदीची बशी, सोन्याचा कप चांदीची बशी, राजवीरची मयुरी चांगली, बाकी सगळ्या म्हशी. <laughs>
हा खूप छान उखाणा होता. Thank you so much. I thought ते मेथीत भाजीत भाजी हा युजली सगळे मुलं ते घेतात, पण छान होता, छान ट्राय केलं.
नाही नाही, अच्छा, नाही,
Thank you so much.
thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.